नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 7वी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण 9वे उष्णता. आज आपल्याला उष्णता या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय, गृहपाठ, उपक्रम याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून उष्णता हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसामध्ये उत्तरासंबंधित पर्याय दिले आहेत, त्या पर्यायाचे आपण वाचन करूया. प्रारण, पांढरा, वहन, निळा, अभिसरण, दुर्वाहकता, सुवाहक, काळा, परावर्तन. त्यामध्ये पहिलं विधान आहे, सर्वाधिक उष्णता रिकामी जागा रंगाच्या वस्तूकडून शोषली जाते. उत्तर आहे काळ्या. सर्वाधिक उष्णता काळ्या रंगाच्या वस्तूकडून शोषली जाते. दुसरं आहे उष्णतेच्या रिकामी जागासाठी माध्यमाची आवश्यकता नसते. उत्तर आहे वहनासाठी. उष्णतेच्या वहनासाठी माध्यमाची आवश्यकता नसते. ई आहे उष्णतेचे वहन रिकामी जागा पदार्थांमधून होते. उत्तर आहे सुवाहक. उष्णतेचे वहन सुवाहक पदार्थांमधून होते. ई आहे थर्मास फ्लास्कमधील चकाकणारा पृष्ठभाग बाहेर जाणारी उष्णता रिकामी जागा क्रियेने कमी करतो. उत्तर आहे परावर्तन. थर्मास फ्लास्कमधील चकाकणारा पृष्ठभाग बाहेर जाणारी उष्णता परावर्तन क्रियेने कमी करतो. उत्तर आहे परावर्तन. उ आहे अन्न शिजवण्याची भांडी रिकामी जागा गुणधर्मामुळे धातूची बनलेली असतात. उत्तर आहे सुवाहक. अन्न शिजवण्याची भांडी सुवाहक गुणधर्मामुळे धातूची बनवलेली असतात. उ आहे सूर्यापासून पृथ्वीला रिकामी जागा मुळे उष्णता मिळते. उत्तर आहे प्रारणा. सूर्यापासून पृथ्वीला प्रारणामुळे उष्णता मिळते. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा आहे, कोण उष्णता शोषून घेईल? स्टीलचा चमचा, लाकडी पोळपाट, काचेचे भांडे, तवा, काच, लाकडी चमचा, प्लास्टिकची प्लेट, माती, पाणी, मेण. उत्तर दिलेल्या वस्तूंपैकी प्रत्येक वस्तू काही प्रमाणात उष्णता शोषून घेईल. धातूच्या वस्तू, स्टीलचा चमचा, तवा जास्त प्रमाणात उष्णता शोषून घेईल, तर इतर वस्तू कमी प्रमाणात उष्णता शोषून घेईल. लाकडी पोळपाट, लाकडी चमचा व प्लॅस्टिकची प्लेट फार कमी प्रमाणात उष्णता शोषून घेईल. मेण लवकरच वितळेल. यानंतर प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, ताप आल्यावर कपाळावर थंड पाण्याची पट्टी ठेवल्यास ताप कमी का होतो? उत्तर, थंड पाण्याची पट्टी आपल्या शरीरातील उष्णता काही प्रमाणात शोषून घेते. त्यामुळे ताप आल्यावर कपाळावर थंड पाण्याची पट्टी ठेवल्यास ताप कमी होतो. आ आहे, राजस्थानमध्ये घरांना पांढरा रंग का देतात? उत्तर, राजस्थानमध्ये तापमान खूप जास्त असते. पांढऱ्या रंगामुळे आपाती उष्णता प्रारणाचे मोठ्या प्रमाणावर परावर्तन होऊन उष्णतेचे शोषण कमी प्रमाणात होते, म्हणून राजस्थानमध्ये घरांना पांढरा रंग देतात. ई आहे, उष्णतेच्या संक्रमणाचे प्रकार लिहा. उत्तर, उष्णतेच्या संक्रमणाचे 3 प्रकार आहेत. 1 वहन, 2 अभिसरण, 3 प्रारण. प्रश्न चौथा आहे ई, खारे वारे व मतलई वारे उष्णता संक्रमणाच्या कोणत्या प्रकारावर आधारलेले आहेत ते स्पष्ट करा. उत्तर, दिवसा सूर्याकडून मिळणाऱ्या उष्णता प्रारणामुळे जमीन लवकर तापते व जमिनीलगतच्या हवेची घनता कमी झाल्याने ती वर जाते. यावेळी समुद्रावर त्यामानाने कमी तापमानाची व जास्त घनतेची हवा जमिनीच्या दिशेने वाहते. उष्णतेच्या अभिसरणाने खारे वारे वाहतात. रात्री जमीन लवकर थंड होते, त्यामुळे जमिनीलगतच्या हवेची घनता अधिक होते. त्या मानाने समुद्रावर हवेचे तापमान अधिक असते व घनता कमी असते. अशा वेळी जमिनीवरची हवा समुद्राच्या दिशेने वाहते. उष्णतेच्या अभिसरणाने मतलई वारे वाहतात. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, अंटार्क्टिका खंडातील पेंग्विन पक्ष्यांचा रंग वरून काळा का असतो? उत्तर, अंटार्क्टिका खंडात तापमान कमी असते. काळ्या रंगाच्या पदार्थावर, वस्तूवर पडणाऱ्या उष्णता प्रारणाचे मोठ्या प्रमाणावर शोषण होते. पेंग्विन पक्ष्याचा रंग वरून काळा असल्याने उष्णतेचे मोठ्या प्रमाणावर शोषण होऊन त्यांना त्यांच्या शरीराचे तापमान कायम राखण्यास मदत होते. त्यानंतर आहे उ, खोलीमध्ये हीटर खाली व वातानुकूलन यंत्रे भिंतीवर उंचावर का बसवलेली असतात? उत्तर, उष्णतेच्या अभिसरणात जमिनीलगतची हवा गरम झाल्याने तिची घनता कमी होऊन ती वर जाते व वरची कमी तापमानाची व जास्त घनतेची हवा खाली येते. त्यामुळे अभिसरण प्रवाह तयार होतात. म्हणून खोलीमध्ये हीटर खाली व वातानुकूलन यंत्रे भिंतीवर उंचावर बसवलेली असतात.
अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, शास्त्रीय कारणे लिहा. त्यामध्ये अ आहे, साध्या काचेच्या बाटलीत उकळते पाणी टाकल्यास ती तडकते, पण बोरोसिलने बनलेल्या काचेच्या बाटलीत उकळते पाणी टाकल्यास ती तडकत नाही. काय कारण आहे? उत्तर, साध्या काचेच्या बाटलीत उकळते पाणी टाकल्यास उष्णतेचे वहन वेगाने न झाल्याने बाटलीच्या ज्या भागावर पाणी पडते तेथील काचेचे लगेच प्रसरण होते, परंतु त्या शेजारील भागाचे त्या मानाने फार कमी प्रसरण झाल्याने बाटली तडकते. बोरोसिलने बनलेल्या काचेच्या बाटलीत उकळते पाणी टाकल्यास उष्णतेचे वेगाने वहन झाल्याने काचेचे फारसे नैकसमान प्रसरण होत नाही, त्यामुळे ती बाटली तडकत नाही. दुसरा प्रश्न आहे आ, उन्हाळ्यात लोंबकळणाऱ्या टेलिफोनच्या तारा हिवाळ्यात समांतर झालेल्या दिसतात. काय कारण आहे? उत्तर, उन्हाळ्यात वातावरणाचे तापमान जास्त असते, तेव्हा उष्णतेने प्रसरण झाल्यामुळे टेलिफोनच्या तारा लोंबकळताना हिवाळ्यात वातावरणाचे तापमान कमी असते तेव्हा तारांचे आकुंचन पावते किंवा आकुंचन झाल्याने त्या समांतर होतात. ई आहे, हिवाळ्यात गवतावर दवबिंदू जमा होतात. काय कारण आहे? उत्तर, हवेत पाण्याची वाफ म्हणजेच बाष्प असते. हवेचे बाष्प धारण करण्याची क्षमता तापमानावर अवलंबून असते. हिवाळ्यात रात्री तापमान कमी झाल्यावर ही क्षमता कमी होते व तापमान फार कमी झाल्यास जादा पाण्याचे गवतावर संघटन होऊन त्याचे दवबिंदू तयार होतात. त्यानंतर आहे ई, हिवाळ्यात रात्री आपल्या हाताला लोखंडाचा खांब लाकडी दांड्यापेक्षा थंड लागतो. काय कारण आहे? उत्तर, लोखंड उष्णतेचे सुवाहक आहे तर लाकूड उष्णतेचे दुर्वाहक आहे. हिवाळ्यात रात्री वातावरणाचे तापमान आपल्या शरीराच्या तापमानापेक्षा बरेच कमी असते. अशा वेळी लोखंडाच्या खांबाला आपण हात लावल्यास उष्णतेचे वहन सहजपणे आपल्या हाताकडून लोखंडाच्या खांबाकडे होते, त्यामुळे आपल्या हाताला तो खांब थंड लागतो. मात्र लाकडी दांड्याला हात लावल्यास त्या प्रमाणात उष्णतेचे वहन न झाल्याने तो लोखंडी खांबासारखा थंड लागत नाही. अशा प्रकारे प्रश्न चौथा शास्त्रीय कारणे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे आणि संपूर्ण स्वाध्यायसुद्धा आपला पूर्ण झाला आहे. आता वेळ आहे उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न पूर्ण करण्याची. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, दैनंदिन जीवनात आढळून येणाऱ्या उष्णतेच्या संक्रमणाच्या विविध उदाहरणांच्या नोंदी घ्या. प्रस्तावना. उष्णता ही ऊर्जा स्वरूप असून ती नेहमी जास्त तापमानाच्या वस्तूपासून कमी तापमानाच्या वस्तूकडे जाते. आपल्या दैनंदिन जीवनात उष्णतेचे संक्रमण चालन, संवहन व विकिरण या तीन पद्धतींनी घडते. या तिन्ही पद्धतींची उदाहरणे आपण सहज अनुभवतो.
आता आपण उदाहरणासहित बघूया. पहिले आहे चालन. गरम दुधात ठेवलेला चमचा गरम होतो. आचेवर ठेवलेला तवा गरम होतो. इस्त्रीचे पाते गरम होऊन कपडे सरळ होतात. गरम सूपच्या भांड्याला हात लावल्यास उष्णता जाणवते. दुसरा आहे संवहन. पाणी उकळताना वर बुडबुडे येतात. दूध गरम करताना तळापासून उष्णता वर जाते. पंखा चालू केल्यावर हवेत थंड गरम प्रवाह तयार होतो. समुद्रकिनारी दिवस व रात्री वाऱ्याची दिशा बदलते. त्यानंतर आहे विकिरण. सूर्यप्रकाशामुळे उष्णता जाणवते. शेकोटीजवळ बसल्यावर उष्णता जाणवते. मायक्रोवेव्हमध्ये अन्न गरम होते. बल्ब किंवा हीटरजवळ उष्णता जाणवते. त्यानंतर आहे समारोप. उष्णतेचे संक्रमण ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. त्याशिवाय अन्न शिजवणे, कपडे वाळवणे, हवामान बदलणे, शरीर उबदार ठेवणे यासारख्या गोष्टी घडू शकत नाहीत. निष्कर्ष. दैनंदिन जीवनात उष्णतेचे संक्रमण सर्वत्र दिसून येते. चालन, संवहन व विकिरण या तिन्ही पद्धती उष्णता पसरविण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे आपल्या जीवनातील सर्व क्रियांमध्ये उष्णतेचे संक्रमण आवश्यक ठरते. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, तापमापीमध्ये पारा किंवा अल्कोहोल याचा वापर का करतात? या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी आठवणीने कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे वर्ग 7वी विषय सामान्य विज्ञान प्रकरण 9 उष्णता या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ आपण सविस्तर अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.